क्षेत्रामध्ये नवनवीन बदल होत आहेत किंवा नवनवीन संकल्पना येत आहेत, आधुनिकीकरण येत आहे, संगणीकृत आलेलं आहे, डिजिटल बँकिंग आलेलं आहे. या अनुषंगाने काम करत असताना अतिशय प्रतिकूल अशा परिस्थितीत सर्व घटकांवरती मात करून संस्थेनं अतिशय जे काय 5,000 कोटीचं उद्दिष्ट पूर्ण केलेलं आहे ते खरोखर वाखाणण्याजोगं आहे. आणि ह्याच्या पाठी खरोखर आपला सदैव आमच्या पाठीशी शुभाशीर्वाद राहिल्यामुळेच, त्याचप्रमाणे आमचं जे काय मान्य पदाधिकारी संचालक मंडळ नाव घ्यायचं झालं तर संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय श्री गोरख चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे संस्थेचे संस्थापक उपाध्यक्ष आदरणीय चंद्रकांत वंजारी साहेब, ज्येष्ठ संचालक श्री देशमुख साहेब, त्याचप्रमाणे ज्येष्ठ संचालक बाळासाहेब मोठे साहेब व इतर मान्य पदाधिकारी संचालक मंडळ यांनी वेळोवेळी धोरणामध्ये बदल करून अपेक्षित असं संस्थेच्या कामामध्ये बदल घडवून आणला. जे काय आता महाराष्ट्र राज्यामध्ये पतसंस्था आहेत ह्या चळवळीमधून आपल्या पतसंस्थेला वेगवेगळे असे 18 ते 19 पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. त्यामध्ये थोडक्यात सांगायचं झालं तर सहकार महर्षी आहे, सहकार भूषण पुरस्कार आहे, त्याचप्रमाणे पतसंस्था महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशन याच्या माध्यमातून संख्यात्मक दृष्ट्या गुणात्मक दृष्ट्या संस्थेला नंबर 1चं पारितोषिक मिळालेलं आहे. आणि हे सर्व आपल्या विश्वासावरती करू शकलेलं आहे. आज संस्थेबाबत सांगायचं झालं तर संस्थेच्या आज रोजी महाराष्ट्र राज्याचे कार्यक्षेत्र असून 102 शाखांचा कार्यविस्तार आज रोजी आहे. त्याचप्रमाणे 10 विभागीय कार्यालय, 2 क्षेत्रीय कार्यालय आणि एक प्रशासकीय कार्यालय, 6 माळ्याची इमारत मागील वर्षीच तिचं कामकाज पूर्ण करून केंद्रीय मंत्री आदरणीय श्री शरद पवार साहेब यांच्या हस्ते त्या ठिकाणी उद्घाटन झालेलं होतं. त्याचप्रमाणे सहकार मंत्री बाळासाहेब पाटील साहेब यांच्या हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित झालेले होते. आज ह्यांना बोलवण्यामागचं कारणही तसंच होतं की महाराष्ट्र राज्यामध्ये इतरही पतसंस्था होत्या, बऱ्याचशा काही अडचणी होत्या, त्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचून ते आपल्या केंद्रीय स्तरावरती जे काय <clears throat> केंद्रीय स्तरावरती आपली त्याची दखल घेऊन आपल्या कामकाजामध्ये बदल करण्यासाठी काही बदल घडवायचे होते, त्या दृष्टीने त्यांच्या हस्ते आपण उद्घाटन घेतलेलं होतं. आपल्या संस्थेमध्ये जर आपण सन्मान्य पदाधिकारी संचालक मंडळ जर पाहिले तर अतिशय आदर्श, अग्रगण्य, आध्यात्मिक धार्मिकदृष्ट्या वावरणारे हे संचालक मंडळ आहे. कोणीही या ठिकाणी राजकीय वरदहस्त किंवा राजकीय पार्श्वभूमी असणारे पदाधिकारी संचालक मंडळ नाही आहे. आणि त्यामुळेच आज गेली 42 वर्ष संस्था अतिशय प्रामाणिकपणे आपल्या विश्वासावरती चांगलं काम करून दाखवत आहे. आज संस्थेचा थोडक्यात इतिहास जर सांगायचा झाला तर वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये संचालक मंडळांनी मार्च 1995मध्ये 1 कोटीची उलाढाल त्यावेळी केलेली होती संस्थेने. आणि त्यावेळी संस्था नव्याने सुरुवात आधुनिक करण्याकडे जात होती. 1996 साली पहिलं संगणीकृत आपल्या 3 शाखा होत्या, त्यावेळी संगणीकृत करून घेतलेलं होतं. त्यानंतर पुढील जो टप्पा होता तो संस्थेच्या 100 कोटी रुपयांचा, तो जवळपास पूर्ण करायला संस्थेला 31 डिसेंबर 2004 उलगडलं. त्यावेळी संस्थेच्या 100 कोटींच्या ठेव संकलन झालं. त्यावेळी शाखा संस्थेच्या ब्रांचेस ज्या होत्या ते जवळपास शाखा 44 शाखा इतक्या होत्या. त्यानंतर 31 जानेवारी 2005 रोजी संस्थेची सांप्रतिक आढावा घेतला असता संस्थेच्या ठेवीत क्रमवारीत संस्थेने महाराष्ट्र राज्यातील जे काय 28,000 पतसंस्था आहेत यामधून 7वा क्रमांक मिळवलेला होता. त्याचप्रमाणे मुंबई जिल्ह्यामध्ये 2, ठाणे जिल्ह्यामध्ये 1, पुणे जिल्ह्यामध्ये 8, सातारा जिल्ह्यामध्ये 2 व सांगली जिल्ह्यामध्ये 1 असे एकूण 14 शाखांचा नवीन कार्यविस्तार त्यावेळी केलेला होता संस्थेने. आज 501 कोटींचा टप्पा पूर्ण करायला संस्थेला जवळपास 31 डिसेंबर 2008 उलगडलं आणि त्याच्यामुळे त्याच्याच पूर्वसंध्येला 501 कोटींचा संमिश्र व्यवसायाचा टप्पा संस्थेने पूर्ण केलेला आहे. त्यावेळी शाखा ज्या होत्या ते जवळपास 46 शाखाच्या माध्यमातून हा व्यवसाय पूर्ण केलेला होता. 15 जुलै 2009 रोजी अखेर संस्थेने 550 कोटींचा संमिश्र व्यवसायाचा टप्पा पूर्ण केलेला होता. म्हणजे अतिशय कमी.